नमस्कार. आज आपण जुन्नर शहरामध्ये कात्रजचं एक आउटलेट चालू केलेलं आहे. यामध्ये कात्रजचं सर्व प्रोडक्ट, त्याच्यामध्ये काजू कतली असेल, पेढा असेल, त्याचप्रमाणे दही, ताक, लस्सी वगैरे, अंजीर बर्फी वगैरे सर्व आयटम आहेत आपल्याकडं. आणि खऱ्या अर्थाने जुन्नर शहरातून आपल्याला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आणि आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळं आपण जुन्नरवासियांसाठी आणि संपूर्ण आपल्या ग्राहकांसाठी एक स्कीम म्हणा किंवा एक सर्वांसाठी आपण काहीतरी समाजात देणं लागतो म्हणून आपण पवित्र असा रमजानचा औचित्य आणि त्याचप्रमाणे हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण एक 2 दिवसासाठी कात्रजच्या एक स्कीम ठेवलेली आहे. त्यामध्ये रमजानच्या दिवशी आणि गुढीपाडव्याच्या दिवशी कात्रजच्या सर्व प्रोडक्टवर आपण 10% डिस्काउंट देणार आहे. आणि त्याचप्रमाणे दूध आपण गाईचं दूध 55 रुपये लिटर आणि म्हशीचं दूध 70 रुपये लिटर, फक्त दोनच दिवस. पवित्र असा रमजानचा दिवस असेल आणि हिंदू संस्कृतीचा नववर्ष पाडव्याचा दिवस असेल, अशा दोनच दिवस आपण ही स्कीम आहे. तर या स्कीमचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि सर्व कात्रजचे प्रोडक्ट 10% डिस्काउंट आणि गाईचे दूध 55 रुपये लिटर आणि म्हशीचं दूध 70 रुपये लिटरने त्या दिवशी देण्यात येईल.
जर कोणाला ॲडव्हान्स बुकिंग करायची असेल तर त्यांनी कोणत्या नंबरवर संपर्क साधायचा?
जर कुणाला दूध हवं असेल, आपली गैरसोय नको, त्यासाठी आपण 2 दिवस आधी बुकिंग करायला हवी, कारण दूध अचानक एवढं उपलब्ध पण करू शकलो पाहिजे मी. तर आपण 7756042930 या नंबरवरती आपण संपर्क साधावा आणि आपल्याला जर दूध लागत असेल तर त्या दिवशी आपण ॲडव्हान्स बुकिंग करावी. त्यामध्ये आपल्याकडे आम्रखंड आहे, श्रीखंड आहे, आमरस आहे, हापूस आंब्याचा आमरस आहे. तर आपल्याला जे पाहिजे ते आपण 10% डिस्काउंट आणि दूध 55 रुपये लिटर गाईचं आणि 70 रुपये लिटर म्हशीचं दूध मिळेल.
कात्रजचं कोणतंही उत्पादन घेतलं तर 10% डिस्काउंट होईल.
कुठलंही उत्पादन घ्या कात्रजचं, त्याच्यावर 10% 2 दिवस डिस्काउंट मिळेल.